पाचशे जण जोर झाले भैरवनाथ प्रसन्न तिवणे बडवल. अक्षय पाटील बडवल आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
ती गाडी खाली गेली ना.
एम एस सेहेचाळीस चौतीस नव्वदची गाडी एक रुपया बाजूला घ्या. चारी टायरची हवा काढण्यात येईल, आपली गाडी काढली नाही तर. चौतीस नव्वदची शेतामध्ये गाडी आहे बघा, रस्त्यावर लावली. हो टेम्पोवाले आपण असं करू नका, गाड्या कृपया आपल्या व्यवस्थित लावून घ्या पार्किंगला. बघा सागर भरतशेठ मध्ये धैविली नेरळ यांना मैदानात जोर झाले. श्री खैरमाता प्रसन्न प्रकाश कोकणे जांभिवली. आंबेली का प्रकाश शेठ आंबिवली बघा सुंदर अशी गाडी मैदानात जमली. हा टेंबरेवाले स्टेजवाले नारपोलेवाले आलेत. पायथ्यावर बघा बिंजोरची गाडी येते बघा, लक्ष द्या कोण होतं बिंजोरचा मानकरी. सुंदर अशी गाडी पळली बघा, तिकडे पळणार आहे दीपक शेठ सावंतकरांचा नंद्या, नंद्या सोबत देवराजे. इकडे गाडी पळणारे लक्षा कोलारेकरांचा लक्षा पळणाऱ्याच्या मैदानात. या केतन शेठ देशमुख शीर्षांचं आगमन झाले. गाडीला बघा बिंजोरची कृपया. आवरा गाडी, आवरा गाडी. हो बसू नका तिथं गाडीवाले. निलेश आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद.